रसिक श्रोते हो, नमस्कार. युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी लोणारे, जिल्हा रायगड येथे झालेल्या महाराष्ट्र स्टेट रिसर्च कॉन्व्हेन्शन आविष्कार स्पर्धेत रजत पदक प्राप्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील विद्यार्थिनी श्रुति रत्नपारखी यांची संपदा ढोके यांनी घेतलेली मुलाखत. कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोळे.
हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है। हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है। हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है। रोके तुझको आंधियां या जमीन और आसमां, पाएगा जो लक्ष्य है तेरा। लक्ष्य तो हर हाल में पाना है। हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले। क्या दूरियां क्या फासले, मंजिल लगे आके गले। हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले। तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम। तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम। पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है। हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है। हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है।
रसिक श्रोते हो, नमस्कार. युवा स्पंदन या कार्यक्रमात मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तम कामगिरी करून यश संपादन केलेल्या युवक युवतींचा प्रवास, त्यांची यशोगाथा आणि त्यांनी बजावलेल्या कामगिरीबद्दल आपण युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये जाणून घेतो. आज अशीच एक युवा मैत्रीण कुमारी श्रुती शरद रत्नपारखी आविष्कार या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये रजत पदक मिळवून आपल्या आगळ्या वेगळ्या यशासोबत आकाशवाणी अकोला येथे आमंत्रित आहेत. तेव्हा जाणून घेऊया त्यांच्या या उपलब्धीबद्दल त्यांच्याचकडून. नमस्कार श्रुती.
नमस्कार.
आकाशवाणी अकोला येथे आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
तर आविष्कार या स्पर्धेमध्ये तुम्हाला जे रजत पदक मिळालेलं आहे त्याबद्दल सर्वप्रथम आपले मनापासून अभिनंदन.
तर आपल्या श्रोतावर्गाला सर्वप्रथम आपला परिचय द्या.
सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. माझं नाव श्रुती शरद रत्नपारखी. माझं वय 25, राहणार खामगाव, जिल्हा बुलढाणा. माझं प्राथमिक शिक्षण हे आदर्श कॉन्व्हेंट चिखली तसेच अमर विद्यालय अमडापूर इथून पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर माझं 11वी 12वीचं शिक्षण मी GS college Khamgaon येथून पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट हे माझं विवेकानंद कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर हिवराश्रम येथून आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन हे सध्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ PGI post graduate institute येथे fourth semester in molecular biology and biotechnology सध्या तिथून पूर्ण करत आहे.
अच्छा, तर हा सगळा जो आपला प्रवास आहे, म्हणजे अगदी हिवरा आश्रम येथून सुरू झालेलं आपलं कृषीविषयक शिक्षण आज तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे स्नातकोत्तर पदवीचं शिक्षण घेण्यापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि आत्ता या स्नातकोत्तर पदवीचं शिक्षण घेत असता आपण आविष्कार या स्पर्धेमध्ये भाग घेतला. तर या स्पर्धेबद्दल आपल्या श्रोत्यांना सांगा की आविष्कार स्पर्धा नक्की काय आहे?
आविष्कार ही एक राज्यस्तरीय स्पर्धा आहे. याच्यामध्ये दरवर्षी 25 ते 27 वेगवेगळ्या स्ट्रीम्सचे विद्यापीठ पार्टिसिपेट करत असतात. त्या थ्रू अराऊंड 600 ते 800 विद्यार्थी दरवर्षी, प्रत्येक वर्षी वेगळे वेगळे नंबर्स असतात, पण 600 ते 800 विद्यार्थी नेमके असतात. त्यामध्ये 5 ते 6 स्ट्रीम्स असतात. त्याच्यामध्ये humanities and arts, commerce, agriculture and animal husbandry, engineering and technology, medical आणि फार्मसी असे वेगवेगळे स्ट्रीम्सचे विद्यार्थी तिथे पार्टिसिपेट करत असतात. त्यामधून प्रत्येक स्ट्रीममधून 3 विद्यार्थ्यांना ते पारितोषिक देतात. त्या स्पर्धेमध्ये 3 कॅटेगरीज आहेत, अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि PPG म्हणजे प्री पोस्ट ग्रॅज्युएट असे. तर अशी ती स्पर्धा असते.
अच्छा, आणि आपल्याला ॲग्रिकल्चर अँड ॲनिमल हजबंडरी या स्ट्रीममधून, या क्षेत्रामधून आपल्याला पुरस्कार प्राप्त झालेला आहे, अर्थात कृषी आणि पशुविज्ञान या क्षेत्रामध्ये.
PG.
तर या स्ट्रीममधून जेव्हा आपण रजत पदक मिळवलं तेव्हा आपला विषय काय होता?
शुगर आणि ग्लुटन फ्री मुंगबीन प्रोटीन बार, म्हणजे साखर रहित आणि ग्लुटन रहित. ग्लुटन हा जो एक प्रोटीन असतो जो पोटाचे विकार बऱ्यापैकी कॉज करतो, म्हणजे त्यासाठी तो कारणीभूत ठरतो. तर त्याच्या विरहित आणि शुगर विरहित असा gluten and sugar free mung bean protein bar हा माझा कॉन्सेप्ट होता त्याच्यामध्ये.
अच्छा, हा प्रोटीन बार म्हणजे नेमकं काय?
प्रोटीन बार म्हणजे आता पाश्चिमात्य देशामध्ये जसं आपण बघतो, वेगवेगळे लोक जिम म्हणजेच व्यायामशाळेमध्ये जातात. तर एक खूप ट्रेंडिंग टॉपिक सध्या आहे की प्रोटीन बार. प्रोटीन बार म्हणजे ज्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर, कार्ब्स आणि कॅलरीजचं एक असं आगळं वेगळं मिश्रण असते की कमी प्रमाणात खाल्ल्यावर सुद्धा योग्य प्रमाणात आपल्याला कॅलरीज मिळतील, प्रोटीन मिळेल, म्हणजेच प्रथिने मिळेल. तर त्याला आपण प्रोटीन बार मिळतो. दिसायला अगदी चॉकलेटसारखा असतो, पण हेल्दी स्वरूप म्हणू शकतो आपण त्याचं. आहाराला रिप्लेस नाही करू शकत, पण एक सबस्टिट्यूट म्हणून आपण त्याला बघू शकतो. त्याला आपण प्रोटीन बार म्हणतो.
बरोबर. तर हा जो प्रोटीन बार आहे, आपण आता बोलताना म्हणाला की मूंग बीन अर्थात मुगाच्या डाळीचा उपयोग आपण या प्रोटीन बारला बनवण्यामध्ये केलेला आहे. तर आम्हाला सांगा की तुम्ही मुगाच्याच डाळीची निवड प्रोटीन बार बनवण्यामध्ये का केली?
माझं जे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे पदव्युत्तर शिक्षण जे सध्या चालू आहे, त्याच्यामध्ये आमची एक प्लांट टिश्यू कल्चरची लॅब आहे, ज्याच्यामध्ये मी डॉक्टर दीपिका ए पडोळे मॅम यांच्या अंडर सध्या रिसर्च वर्क करत आहे आणि आमचा मुळात विषयच मुंगबीनवर रिसर्चचा आहे. तर जेव्हा पहिल्यांदा मंजुषा देशमुख मॅम, ज्या DSWमध्ये ऑफिसर आहेत, त्यांनी मला सजेशन दिलं की तू आविष्कारमध्ये पार्टिसिपेट कर. तर मी त्यांना पहिल्यांदा विचारलं की नेमकं मी कशा निगडीत करू, तर ते म्हणे की तू गाईडला विचार, असं विचार. तर मी माझ्या गाईडशी जेव्हा कन्सल्ट केलं, तर त्यांनी मला सजेशन दिलं की मुंगबीन रिलेटेड काही पण तू बनवू शकते किंवा म्हणजे ट्राय करू शकते याच्याबद्दल. तर मग मी जेव्हा विचार केला, तर मूंग हे एक असं पीक आहे की ज्याच्यामध्ये कोणताही अँटी न्यूट्रिशनल फॅक्टर नाही आहे. अँटी न्यूट्रिशनल फॅक्टर म्हणजे की असा घटक त्याच्यामध्ये असणं किंवा असा घटक त्याच्यामध्ये असणं की ज्यांनी आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारची इजा होऊ शकते किंवा पोटाचे विकार होऊ शकतात किंवा कॅन्सर होऊ शकतो, असे जे घटक राहतात तो त्याच्यात कोणत्याही प्रकारचा नाही आहे. जसा की सोयाबीनमध्ये आढळून येतो किंवा ॲमेरन किंवा किनोवा किंवा पिजन पीमध्ये कधी कधी आढळून येतो, फायटिन्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे KTI असू शकते. तर तो मुंगबीनमध्ये कोणत्याही प्रमाणात आढळून येत नाही. आपण घरी कधी आपल्याला कोणता विकार झाला, पोटाचा आजार झाला, तर आजी पहिले म्हणायची की मुगाची डाळीची खिचडी करून दे किंवा काय, हे आपण लहानपणीपासून ऐकतो.
बरोबर.
तर मी त्याचं उपयोग यामध्ये करायचा एक प्रयत्न केला आणि त्याचं स्वरूप म्हणजे शेवटी मुंगबीन प्रोटीन बार म्हणून मग मी मुगाच्या डाळीचा उपयोग त्यासाठी करायचं ठरवलं.
अगदीच, म्हणजे आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही असा एक प्रक्रियायुक्त पदार्थ आपण म्हणू शकतो, ज्याने नक्कीच आपल्याला अधिक प्रथिनं आपल्या आहारामध्ये त्यामध्ये समावेश करता येईल. बरोबर. तर आता हा जो मूग डाळीचा उपयोग आपण प्रोटीन बारमध्ये केलेला आहे, हा अर्थात एक मूल्यवर्धक पदार्थ म्हणता येईल आपल्याला, आणि शेतकऱ्यांसाठी याचा कसा फायदा होईल?
आजच्या काळात आपण बघतोय की आपण एक वर्ड खूप ऐकतोय सध्या, म्हणजे आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसुद्धा त्या गोष्टीला बऱ्यापैकी प्रमोट करतात की एंटरप्रेन्योरशिप लेवल म्हणजे व्यावसायिक बनण्याकडे आपला एक कल असला पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्यांनीसुद्धा फक्त शेतमध्ये पीक न पिकवता त्याचं एका मूल्यवर्धक पदार्थामध्ये जर स्वरूप केलं त्याचं, तर त्यांना पैसे म्हणा पुढे चालून त्यांना ते कामात येऊ शकतात. परत जे बचत गटाच्या महिला राहतात छोट्या छोट्या गावांमध्ये, त्यांच्यासाठी पण ते असू शकते चांगल्यानी.
तर माझं असं होतं की मुंगबीन विदर्भामध्ये एका काळामध्ये एवढ्या जास्त प्रमाणात घेतलं जायचं, जे आता कदाचित तेवढ्या प्रमाणात घेतल्या जात नाही, ज्याच्यासाठी वेगवेगळे घटक म्हणजे कारणीभूत आहेत. पहिलं म्हटलं तर पावसावर अवलंबित्व त्याचं, की मूंग हे एक असं पीक आहे जे फक्त खरीप आणि समर सीझनमध्ये म्हणजे उन्हाळी याच्यामध्ये घेतल्या जाते. तर याला पावसावर अवलंबित्व आहे, म्हणजे पाऊस नसताना जे सोर्सेस अवेलेबल आहे त्याच्यावर हे पीक घेतलं जाते. नंतर जे येलो वेन मोझाईक व्हायरस नावाचा एक व्हायरस आहे, त्याच्यामुळे सुद्धा या पिकाला खूप प्रमाणात नुकसान फेस करावं लागते. तर याच्यावरच माझं काम चालू आहे सध्या प्लांट टिश्यू कल्चरमध्ये. तर याशी निगडीत मी विचार करता करता असं केलं की जर मी माझ्या लॅबमध्ये तर याच्यावर काम करते की हे फॅक्टर्स कसे कमी झाले पाहिजे, की शेतकऱ्यांना कसं त्या पिकाला घेत असताना या रोगांबद्दल किंवा या किडांबद्दल कमी प्रॉब्लेम्स फेस करावं लागले पाहिजे. पण एक ऑन्टरप्रिनरशिप लेवलचा पण त्याच्यामध्ये आपण ॲडिशन करू शकतो की त्याच्यापासून जर एखादा असा पदार्थ तयार केला, मूल्यवर्धक पदार्थ म्हणजेच की मुंगबीन प्रोटीन बार, तर या दोघांची सांगड जेव्हा आपण घालतो तर माझ्या मताने शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. म्हणून मी म्हणजे शेतकऱ्यांना असं सांगू इच्छिते की मुंगबीनला नक्कीच आपल्या शेतामध्ये लावा. आणि मुंगबीनचं आता मी बनवलं आहे म्हणून नाही की प्रोटीन बार वगैरे असं भरपूर आपण पदार्थ बनवू शकतो. माझं पुढचं काम मी त्याच्यावरच करत आहे, तर नक्कीच त्यांनी हे पीक घेतलं पाहिजे.
अगदीच. म्हणजे अशा एका पिकाला ज्याला बाजारामध्ये मागणी कमी होऊ शकते किंवा बाजारपेठेमध्ये तेवढा असा भाव मिळणार नाही, अशा पिकाला आपण जर मूल्यवर्धित पदार्थामध्ये त्याचं रूपांतर केलं तर नक्कीच त्याला चांगला भाव मिळेल आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या ते नक्कीच चांगलं असणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी नक्की मूल्यवर्धित पदार्थांचा विचार करणे गरजेचे आहे. बरोबर. आणि त्यातल्या त्यात व्यावहारिकतेचा सुद्धा.
हो.
अगदी. आपण सांगितलं की आतापर्यंतचा आपला प्रवास, की हा प्रयोग काय आहे आणि मूग डाळीपासनं आपण जे प्रोटीन बार बनवलेला आहे त्याची थोडक्यात काय प्रक्रिया आहे, पुढे आपले काय नियोजन आहे?
आता सध्या तरी मी मुंगबीन प्रोटीन बार रिलेटेडच विचार करत होती. त्यावर माझं एक पेटंटचं पण काम सध्या चालू आहे. पण मला अशी एक फूड चेन बनवायची आहे. मुंगबीन जसं आता एक प्रोटीन बार झालं, नंतर I think लड्डूजच्या रिलेटेड मी विचार करत होती की आपण त्याचे लाडू जे राहतात ते फ्रिटर्स आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की मुंगबीनचे तळलेले पदार्थ. पण त्याच्यासोबतच मला विचार आला की तळलेले तर बनवत आहे, पण बेक्ड आपण काही त्याच्यातून बनवू शकतो का? अजून मुंगबीनचं आपण आता कॉर्न स्टार्च बनवतो, तसंच मुंगबीनचा काही स्टार्च रिलेटेड प्रोडक्ट बनवू शकतो का? म्हणजे आपण बघतो की आज बाजारामध्ये जेव्हा आपण मंचुरियन खायला जातो किंवा काही खायला जातो त्यामध्ये कॉर्नस्टार्च टाकतात. तर तसंच जर आपण मुंगबीनचा स्टार्च बनवला तर ते पण शेतकऱ्यांसाठी पुढील भविष्यकाळात एक उपयोगी म्हणजे मूल्यवर्धक पदार्थ ठरू शकते. मुंगबीनचे नूडल्स म्हणा, मुंगबीनचे आईस्क्रीम्स म्हणा, अशी भरपूर संकल्पना माझ्या मनात आहे. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन संपल्यावर नक्कीच मी त्याच्यावर अजून विचार करायचा प्रयत्न करेन आणि काही कॉस्मॅटिक रिलेटेड प्रोडक्ट जर त्याच्यातून बनू शकले तर मी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेन.
नक्की नक्की, आपल्याला अर्थात त्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि हा जो आपला सगळा प्रयोग आहे, हा जो आपला सगळा प्रवास आहे, यामध्ये आपल्याला नक्कीच मार्गदर्शन लाभलेले असणार आहे, कारण आपल्याला एक दिशा देण्यासाठी कुणीतरी हवं असतं. तेव्हा आपल्याला हे जे भरघोस यश मिळालेलं आहे, अगदी प्रयोगापासनं ते आविष्कारसारख्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये रजत पदक मिळण्यापर्यंत, तर आपण आपल्या यशाचे श्रेय द्यायचं जर म्हटलं तर कोणाला देऊ इच्छिता?
सर्वप्रथम तर माझे आई-बाबा. म्हणजे हे जेव्हा बनवायचं होतं तर पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये भरपूर वेळ आपल्याला कॉलेजमध्ये द्यावा लागत असतो. पण जेव्हा पण मी हे बनवायसाठी माझ्या घरी गेली, हे प्रोडक्ट बनवायसाठी, तर माझे आई-बाबा नेहमी मला मदत करायचे. म्हणजे कधी ड्रायफ्रूट्स चिरायचं काम पडलं तर रात्री 1-1 वाजेपर्यंत माझ्यासोबत बसलेले आहेत दोघंजणं पण, इवन माझा भाऊसुद्धा. तसेच मी माननीय कुलगुरू डॉक्टर SR. Gadakh sir यांचेसुद्धा आभार मानते. तसेच DSW ऑफिसचे डॉक्टर SS. Hadole sir यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. त्यानंतर माझ्या मैत्रिणी ज्ञानेश्वरी, साक्षी, समीक्षा यांनीसुद्धा मला भरपूर मदत केलेली आहे. माझ्या डिपार्टमेंटचे म्हणायचं गेलं तर आमचे office incharge doctor MP. Moril sir यांनी मला जे सजेशन्स दिले होते हे मुंगबीन प्रोटीन बार बनवताना, रिलेटेड टू रागीचं ॲडिशन का करू शकते तू याच्यामध्ये वगैरे, मला डिरेक्टली ते क्वेश्चन आविष्कार स्पर्धेमध्ये विचारण्यात आले. त्याचा मला भरपूर प्रमाणात फायदा झाला. तसेच doctor PV. Jadhav sir, doctor DR. Rathod sir यांनी खूप मोठ्या प्रमाणात मला एन्करेजमेंट दिलं. म्हणजे त्यांच्यासारखे शिक्षक लाभले हे माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि अर्थात माझ्या guide doctor Deepika A. Padole ma'am यांनीसुद्धा क्षणोक्षणी मला खूप गायडन्स दिलेला आहे. पुढेसुद्धा यावर जे काम करायचं आहे त्यांच्यासाठी पण आमच्यात भरपूर चर्चा चालू असते. त्यानंतर माझ्या senior Gopika ma'am, Shresth sir, Balkrishna sir, Sachin sir, जेवढे पण असतील ना माझ्या डिपार्टमेंटचे सर्वांनी खूप जास्त हेल्प केली आहे मला. माझे बॅचमेट असू देत, कल्याणी, सर्वेश, उत्कर्ष यांनी मला म्हणजे लास्ट डेला असं झालेलं की पॅकेजिंग वगैरेसाठी, तर या सर्वांनी मला खूप हेल्प केलेली आहे. कोणाचे नाव मी विसरत असेल तर त्यांनासुद्धा thank you पुन्हा असे. आणि सर्वांनी भरपूर मदत केली मला आणि गायडन्स दिलं आहे.
बढिया.
काय आहे की तुम्ही कुणाला आपल्या यशाचं श्रेय देऊ इच्छिता या प्रश्नाचं एवढं मोठं उत्तर मिळणं म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीचा खरा अर्थ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय असं म्हणता येईल आपल्याला. आणि खूप खूप छान वाटलं हे ऐकून. श्रुतीताई, आता आपला हा जो प्रयोग आहे, आविष्कार स्पर्धेपर्यंत आपण येऊन पोहोचला आहात आणि नुसतं आविष्कार स्पर्धेपर्यंतच नाही तर त्याच्या रजत पदकापर्यंत आपण येऊन पोहोचला आहात. आणि हा जो प्रवास आहे आपल्याला माहिती आहे की अत्यंत आवश्यक आणि अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रवास आहे, कारण पुढे चालून जेव्हा अकॅडमिक्समध्ये किंवा पुढे करिअर करताना आपल्या CVमध्ये, रेझ्युमेमध्ये आपल्याला या प्रमाणपत्रांची फार आवश्यकता पडते. तेव्हा युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये आपल्याला ऐकत असलेल्या युवक युवतींना जर आविष्कार या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांना कुठल्या प्रक्रियेला सामोरं जावं लागेल, पात्रता काय आहे या आविष्कार स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. सर्वप्रथम जे विद्यार्थी उत्सुक आहेत या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांनी DSW ऑफिसला नक्की संपर्क साधावा. UG, PG आणि PhD लेवलचे कोणतेही विद्यार्थी यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. तुम्ही प्रथम वर्षाचे आहात, द्वितीय वर्षाचे आहात, तृतीय वर्षाचे आहात की चतुर्थ वर्षाचे आहात, त्याच्याशी काहीच फरक नाही पडत. आणि यामध्ये तुम्हाला असा एखादा टॉपिक निवडावा लागतो जो humanities, arts, science, agriculture and animal husbandry, engineering and technology या विषयाशी निगडीत असला पाहिजे. आणि असं कोणतंही बंधन नाही आहे की तुम्ही ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहात तर तुम्ही इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीचा विषय नाही घेऊ शकत, किंवा मग तुम्ही ॲग्रिकल्चरचे आहात तर आर्ट्स आणि सायन्स किंवा ह्युमॅनिटीज आणि कॉमर्स, प्युअर सायन्सेस यामधला विषय नाही निवडू शकत. अशी कोणतीही बंधनं त्याच्यामध्ये नाही आहेत. तुमचे एकदा तुम्ही टॉपिक सिलेक्ट केल्यावर तुम्ही तो बदलू नाही शकत. जर तुम्ही कॉलेज लेवलला त्याच टॉपिकला रिप्रेझेंट केलेला आहे तर तुम्हाला स्टेट लेवललासुद्धा त्याच टॉपिकला रिप्रेझेंट करावं लागेल. त्याच कॅटेगरीमध्ये तुम्ही तिथे पार्टिसिपेट करू शकता. त्यानंतर एक इंटर कॉलेजिएट आपले कॉलेज लेवलला एक स्पर्धा होते, त्यामध्ये जर तुम्ही एलिजिबल झाले आणि तुमची कॉलेज लेवलला निवड झाली तर तुम्ही स्टेट लेवलसाठी एलिजिबल राहतात. त्यासाठी DSW तुमचं पूर्णतः हेल्प करते, तुमचे डॉक्युमेंटेशनसाठी ते तुम्हाला हेल्प करतात. त्यानंतर जेव्हा तुम्ही स्टेट लेवलला जाता तिथेसुद्धा आपल्यासोबत जे टीचर्स आलेले असतात ते आपल्याला हेल्प करतात. आणि तिथे असे स्टॉल्स असतात वेगवेगळ्या टाईपचे. दिवसभर आपले तिथे पहिल्या दिवशी पोस्टर प्रेझेंटेशन असते. त्यानंतर जर तुम्ही पोस्टर प्रेझेंटेशनला एलिजिबल झाले आणि तुम्ही त्यातून पारित झाले तर दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये PPT presentation असते, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, आणि त्यातून मग आपले विनर्स निवडल्या जातात. 3 विनर्स असतात प्रत्येक कॅटेगरीमधून.
आता मला रजत पदक मिळालं आहे, तर मला 30,000 रुपये रोख रक्कम आणि सिल्वर मेडल आणि ट्रॉफी मिळाली आहे आणि ते जे सर्टिफिकेट आहे त्याचं 2 API points असं मला पुढे चालून मिळतील. तर मी जेवढेही युवक युवती मला सध्या ऐकताय त्यांना एवढंच सांगू इच्छिते की ही स्पर्धा अशी आहे की ती तुम्हाला भरघोस यश, रोख रक्कम म्हणा, हे म्हणा, या स्वरूपात तर देतेच, पण जे तुम्ही तिथे शिकून याल, म्हणजे जो एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल, जो अनुभव तुम्हाला मिळेल, तो कदाचित तुम्हाला दुसऱ्या कोणत्या स्पर्धेमधून मिळणे थोडं अवघड आहे. एवढं तुम्ही 600 800 एवढ्या लोकांमधून तुम्ही तिथून शिकून येतात. एवढे लोक तिथे 6-6 7-7 महिने परिश्रम करून आलेले असतात. तर नक्कीच सर्वांनी, जेवढे पण UG, PG, PhDमधले स्टुडंट्स आहेत, नक्कीच त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे असं मला वाटते आणि यासाठी कॉलेज नेहमी तत्परतेने आपल्याला हेल्प करत असते.
अगदी बरोबर. म्हणजे सुरुवात करणं महत्त्वाचं आहे थोडक्यात.
महत्त्वाचं आहे. हां.
बरोबर. आपल्याला ऐकत असलेला सर्व युवा श्रोता वर्ग नक्कीच या आपल्या अनुभवांचा फायदा करून घेईल आणि पुढे त्यांनाही कुठल्या स्पर्धेमध्ये आपले अनुभव नक्कीच उपयोगी पडतील. तर आपल्याला हा जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल पुनश्च आपले मनपूर्वक अभिनंदन आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
आज आपण आकाशवाणी अकोला येथे आलात आणि आम्हाला ही मुलाखत दिली त्याबद्दल आकाशवाणी अकोलातर्फे आणि आपल्याला ऐकत असलेल्या श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
रसिक श्रोते हो, आताच आपण ऐकलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी लोणारे, जिल्हा रायगड येथे झालेल्या महाराष्ट्र स्टेट रिसर्च कॉन्व्हेन्शन आविष्कार स्पर्धेत रजत पदक प्राप्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील विद्यार्थिनी श्रुती शरद रत्नपारखी यांची संपदा ढोके यांनी घेतलेली मुलाखत. सादर करते होते सूरज गोळे. मित्रमैत्रिणींनो, युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तम कामगिरी करून यश संपादन केलेल्या युवक युवतींचा प्रवास, त्यांची यशोगाथा आणि त्यांनी बजावलेल्या कामगिरीबद्दल जाणून घेत असतो. आपल्यालाही युवा स्पंदनचा भाग व्हायचे असेल तर आपण आकाशवाणी अकोला केंद्राशी नक्की संपर्क करू शकता. कारण जेव्हा आपण आपल्या यशाचे अनुभव, त्याकरिता घेतलेली मेहनत, तो सगळा प्रवास इतरांना सांगतो, तेव्हा आपण केवळ आपल्या यशाबद्दल सांगत नसतो, तर आपण त्यामागचे कष्ट, सुरुवातीपासनचा प्रवास आणि त्याचसोबत आपले अनुभवही सांगत असतो. आणि हे अनुभव नक्कीच आपल्याला ऐकत असलेल्या श्रोत्यांपैकी कुठल्या तरी श्रोत्याच्या नक्की उपयोगी पडतं. आणि मग आणखी एका यशासाठी एक दुसरा प्रवास सुरू होतो, दुसरी मेहनत सुरू होते. म्हणत दिल ये जिद्दी है.
बस खुद की सुनता बातें ये नादानी से है नाते ये गुर्राटा आते जाते ये दिल को कहता ये रातें ये ओ देखे हैं आंखों में किस्मत की आंखें डाले, हवा के कानों में जाके कहे किस्मत फिरती है। मनमानी के शहर जाके शैतानी लाता है सर पे ये बांध के, छेड़खानी को ये समझा के नजरों पे चुपके से लाता है टांग के, रहता सबसे टकराते ये अपनी ही धुन में गाते ये ओ देखे हैं आंखों में किस्मत की आंखें डाले, हवा के कानों में जाके कहे किस्मत फिरती है।
ये परछाइयों से छुपता यहाँ, फिर तन्हाइयों से लड़ता यहाँ. जो चाहता है वो है किया, अपनी ही शर्तों पे ये है जिया. ओ जिद्दी है, जिद्दी है, कैसा कैसा ये जिद्दी है. दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, जिद्दी है, दिल ये जिद्दी है.
रसिक श्रोते हो, आताच आपण ऐकलात कार्यक्रम युवा स्पंदन. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती होती.